नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. गोंदवले महाराजांचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल. गोंदवले महाराजांचं दर्शन घेऊन मग आम्ही निघालो होतो शिखर शिंगणापूरला. शिखर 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 शिंगणापूर हे एक खाजगी देवस्थान आहे शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचं. सो आता सध्या त्याची देखभाल आहे उदयन महाराज भोसले यांच्याकडं, म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले यांचं खाजगी देवस्थान आहे. सो आता मी तिथे पोहोचलेलो आहे. मंदिर डोंगरावर आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मेन म्हणजे इथे लूट बघा कशी चालू आहे, माहीत नाही आता काय नेमकं. खाली आम्ही आलो त्यावेळेस वीस रुपयाची पावती फाडावी लागते, ते असते ग्रामपंचायतीची. त्याच्यानंतर वर आल्यानंतर आम्हाला ही अशी एक पावती आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले सातारा, पन्नास रुपये. पैसे द्यायला काही नाही आहे मित्रांनो प्रॉब्लेम, फक्त त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. याच्या या गोष्टीचा, या पैशाचा पुरेपूर वापर व्यवस्थित ठिकाणी होतोय नाही होत. लोक विचार करतात की जाऊ द्या, खाजगी देवस्थान उदयन महाराज भोसलेंकडे बघून देतात, चांगली गोष्ट आहे. महाराजही पूर्वज आहेत शिवाजी महाराजांचे. सो फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही पैसे देऊ, पण त्या पैशाचा सदुपयोग व्यवस्थित झाला पाहिजे, याचं कुठेतरी ऑडिट वगैरे झालं पाहिजे. एनिवे, तुम्हाला मी आता शिखर शिंगणापूरच्या महादेवाचं दर्शन घडवतो. सो तो तुम्ही बघा. सो मी खाली इथे पार्किंग केलेली आहे, ही माझी गाडी तुम्ही बघू शकता. हे इथे असं सगळ्यांनी पार्किंग केलेलं आहे. आणि इथेच तुम्ही मित्रांनो बघू शकता, हे अन्नछत्र सुद्धा बनवलेलं आहे इथे छोटंसं. सो इथे देणगी वगैरे देतात लोक, अन्नदान हे होतं.
प्रसाद गेला जातो याची सर्व शिवभक्तांनी नोंद घ्यावी.
सो आता मी चाललो आहे देवदर्शनाला घ्यायला. शिखर शिंगणापूरचं दर्शन तुम्हाला घडवतो व्हिडिओ मार्फत. हा व्ह्यू बघा मित्रांनो, सुपर्ब असा व्ह्यू आहे मित्रांनो. तुम्ही गाडी वरही आणू शकता पार्किंगला. मी खाली लावली कारण मला चढायची थोडीशी भीती वाटते, त्याच्यामुळं. हे मंदिर आहे. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा काम चालू होतं कलरचं, आता खूप छान दिसतंय. हे बघा, खूप सुंदर कलरचं काम झालेलं आहे. इथे आल्यावर इथून पायऱ्या चढायच्या चालू करायचं.
वर काढता येते की? सो मंदिराच्या परिसरात मी पोहोचलेलो आहे मित्रांनो.
श्री शिवाय.
हे बघा मंदिराचा कळस, हे मस्त असं कलर काम आहे, दगडी बांधकाम आहे.
शेळकेवाडी यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी दिली. धन्यवाद. शंभू महादेव यांचे कल्याण करो.
मंदिराचं पूर्ण काम मित्रांनो दगडी आहे.
शिवभक्त कृष्णदेव जगताप शेळकेवाडी यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी दिली.
इथून दर्शनाला जायचं आहे पायरी चढून.
धन्यवाद. शंभू महादेव यांचे कल्याण करो.
आता आपण आहोत मित्रांनो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि ते दोन वाद चालू आहेत.
घ्या पाया पडा, खाली वाका, खाली वाका.
मंदिराच्या गाभाऱ्यात दोन शिवलिंगे आहेत, त्यांनाच शिवपार्वतीचे प्रतीक मानले जाते. मित्रांनो, आपण थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊया मंदिराची. शिखर शिंगणापूर हे महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यातील माण दहिवडी तालुक्यातील एक गाव आहे आणि इथे एक शंभू महादेवाचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे खाजगी मंदिर म्हणून देखील हे मंदिर प्रसिद्ध आहे, जसं मी आधी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं. कारण स्वतः महाराज आणि त्यांचे कुटुंबीय येथे महादेवाच्या दर्शनाकरता येत असत अशी इतिहासात नोंद आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या मंदिराला दानपत्र दिलेले होते आणि मंदिराची संपूर्ण काळजी आपले दोन्ही छत्रपती घेत असत असं त्या दानपत्रात नमूद केलेलं आहे.
गोल नाही, हाफ राऊंड.
मित्रांनो, मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे येथे मोठ्या घंटा आहेत. या घंटांपैकी एक घंटा ही ब्रिटिशांकडून मंदिराला मिळालेली आहे. मित्रांनो, मंदिराच्या शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम केले आहेत. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत छोट्या मोठ्या. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे एक अमृतेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे.
हे ते पार्किंगचं आहे, तिथे पैसे घेतात पन्नास रुपये. आणि इथे बघा तुम्ही दर्शन घेतल्यानंतर अन्नछत्र व देवस्थान पार्किंगकडे जायचा रस्ता हा. सो इथे तुम्ही असं येऊ शकता. दर्शन दर्शन खूप छान झालं आमचं. हर हर महादेव. सो दर्शन एकदम मस्त झालं, तुम्हाला व्हिडिओतून पण दिसेल दर्शनाचा. आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्ही मित्रांनो अन्नछत्राला येऊ शकता. अन्नछत्राला काहीतरी पर्टिक्युलर टाईम आहे, ते येऊन जेवण करू शकता.
मंदिराच्या कलरकामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सर्व.
सो मित्रांनो, तुम्हाला कसा आवडला माझा आजचा ब्लॉग शिखर शिंगणापूरचा, ते तुम्ही आवर्जून कमेंट आणि सबस्क्राईब करून आणि चॅनलला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. शंभू महादेवाच्या आशीर्वादाची सुद्धा आहेच ला साथ, पण तुमच्याही आशीर्वादाची खूप गरज आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या फीडबॅकची खूप गरज आहे, त्यामुळे कमेंट टाकायला अजिबात विसरू नका.